नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच लाडक्या बहिणींसाठी खूप मोठे अपडेट आलेले आहे आणि आता शासनाने खूप मोठा बदल केलेला आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये आत्ताच शासनाने नवीन बदल केलेला आहे. तर हा बदल तुम्ही जर नाही अपडेट केला तर आता लाडक्या बहिणींना यापुढे हप्ते मिळणार नाही. तर काय आहे हा बदल? कारण पाच लाख बहिणी आता लाडकी बहीण योजनेमधून म्हणजे त्यांचे जे हप्ते आहे, पैसे आहेत ते सरकारकडेच पडून आहेत. का? कारण की त्यांनी हा बदल अपडेट केलेला नाही. तर काय आहे हा बदल? तर मोठा व्हिडिओ मी आत्ताच अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी तुम्हाला खाली देत आहे. लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, कारण की सर्व तुम्हाला सविस्तर माहिती एक मिनिटात सांगणं हे अतिशय अवघड आहे. आणि आठवणीने सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करा, हां, व्हिडिओला लाईक करा.